नमस्कार सर्व मैत्रिणींना. पहा, आज आपला भाग दुसरा आलेला आहे आणि इथं सर्वांनी आंघोळ्या वगैरे करून आपण दुसऱ्या दिवशी सकाळी जे आहे तुम्हाला म्हणलं होतं समोरून जे दर्शन आहे ते तुम्हाला दाखवणार. तर आज आपण चाललेलो आहोत दर्शनाला. सकाळी आंघोळ्या वगैरे कुंडावर परत केल्या आणि दर्शनाला चाललेलो आहोत, कारण की कुंडामध्ये आंघोळ केलेली चांगली असते आणि इथं आपण मुलांना वगैरे आजारी पेशंट जे असतील त्यांना इथं तुम्ही आणून आंघोळ घाला. ज्यांना संतती होत नसते, कर्जबाजारी जे झालेले असतील, ज्यांना स्वतःचं घर पाहिजे, ती आपली इच्छा इथं आंघोळ करून बोलायची, ती इच्छा आपली पूर्ण होते. इथं आपल्याला पहा नारळ वगैरे असे बांधायचे आहे. तुम्हाला मी सांगितलं काय काय घेऊन आपल्याला नारळ बांधायचे. आणि इथून आता आम्ही दर्शनाला चाललेलो आहोत. भरपूर सारे नारळ इथं बांधलेले आहेत. पहा, हा आहे नवीन कुंड आणि तुम्हाला नंतर मी जुना कुंड पण दाखवणार आहे. हा नवीन कुंड, कारण तिकडं खूप गर्दी होते, तिथं आंघोळ वगैरे करायला एवढी काही जागा नाही आहे, त्याच्यामुळं हा कुंड आहे. इथं आंघोळ्या वगैरे सर्व जण करत असतात. आणि जुना प्राचीन कुंड आहे, तिथं फक्त आपले हातपाय वगैरे तुम्ही धुवू शकतात. पहा, आता आम्ही इथं समोरून दर्शनाला चाललेलो आहोत आणि हे थोडंसं लांबून दर्शन आहे. तुम्ही पाहू शकता सकाळी गर्दी खूप आहे आणि काल गर्दी काहीच नव्हती. काल आम्ही एकदम मोकळे पटापटा आमचे दर्शन झाले आणि इथं खूप एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली. नंतर परत आरतीची पण वेळ झाली, सर्व लेणी थांबलेल्या होत्या आणि इतकी भरपूर गर्दी झाली. सकाळची आरती आम्हाला श्याम महाराजांची भेटली आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं. लाईव्ह आरती आपल्याला समोरासमोर ऐकायला सकाळी जे 7 वाजले होते त्यावेळेला बाबांची आरती वगैरे चालू झालेली होती आणि छान आपलं असं दर्शन झालं बाबांचं. आज मी फक्त गुलाबाचे फुलंच घेतलेले आहेत बाबांना व्हायला. काल मोरपंख वगैरे घेतलेले होते, अत्तर वगैरे काल सर्व घेतलं पहिल्या दिवशी. आज दुसरा दिवस फक्त पेढे घेतले बाबांना प्रसादाला, मावा पेढा आणि गुलाबाचे फूल असं घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आणि पहा आतमध्येपर्यंत गुलाबाचे फुलं, प्रसाद वगैरे सर्व काही भेटतं आणि गर्दी पण खूप आहे. सगळे सेवेकरी आहेत श्यामबाबाचे, सर्व आपलं दुःख घेऊन आलेले आहेत. प्रत्येकाचं वेगळं वेगळं काय असन ते.
आणि खूप अशी गर्दी, प्रत्येक लाईनीला तेवढीच गर्दी आहे. हे आमचं दर्शन थोडं लांबून आहे. हे पहा, आमच्या लाईनी ज्या आलेल्या आहेत ह्या 3 लाईनी त्या साईडला. आणि काल आपण इकडनं गेलो होतो, इकडून जवळून दर्शन आहे, पण इथं एक मिनटं डोळ्याची पापणी खाली टाकेपर्यंत लगेच आपल्याला पटकन बाजूला वळतात इथं. त्याच्यामुळं इकडं ह्या साईडने जर आपण गेलो तर दर्शन छान होतं. हे लोक जे चालत आहेत ह्याच्या खाली बाबांचे 13 शिडींचं जे रहस्य आहे ते इथं आहे. 13 शिडी इथं आहेत, कारण प्रत्येकाला ते शिडी पायाला लागतात चढताना, त्याच्यामुळे त्याच्यावर जे आहे लाकडाचं सर्व असं बांधलेलं आहे. हे पहा, मंदिरातून दर्शन करून साईडला आलेलो आहोत, पण तिथं जास्त फोटोशूट वगैरे करून देत नाहीत. तर मग इकडं आम्ही कमानीकड इकडं कृष्णाची जी बासरी घेतलेली आहे, इथं मोर वगैरे एकदम छान. तर आम्ही तोरणद्वार ते पाहिलं. इकडं मी 2 वेळेस आले, पण इकडं आमचं येणं झालं नव्हतं, कारण आम्ही पलीकडच्या साईडने यायचो आणि तिकडंच निघून जायचो. इकडचं आपल्याला एवढं हे नाही होत. आणि पहा, आमचा भाऊ इथं डान्स करत आहे, डान्स चाललेला आहे. आणि इथं हा पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे. इथं मारुती वगैरे जुना कुंड आहे, तिथलं हे मंदिर आहे. आणि खूप छान तिथं गाणे वाजत होते, तर आम्ही पण डान्स करायला लागलो. आमचे मिस्टर पण करू लागले. आमच्या मिस्टरांना एवढं जमत नव्हतं पण आम्ही खूप छान डान्स केला. आणि इथं लेडीज पण साईडला डान्स करत होत्या, बाकीचे जेंट्स पण डान्स करत होते, पण ते निघून गेले. आणि बाहेर पण खूप गर्दी आहे, मी तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. कुंडाच्या ठिकाणी पण खूप सारा असा खूप छान त्यांनी कृष्णा गाण्यावर डान्स केला. इथं साईडला पंचमुखी महादेवाचं मंदिर आहे, आपल्याला थोडंसं एक साईडने दिसत आहे. आणि हा पहा कुंड, जो जुना कुंड म्हणतात. इथं श्यामबाबांचं पण स्थान आहे, श्यामबाबांची पण इथं मूर्ती आहे, तिथं पण तुम्ही दर्शन करू शकता. हे वरून येणारे लोक श्यामबाबाचं दर्शन करून खाली उतरत आहेत. हे पहा पूर्ण असं आणि छान असं आपण इथं एक साईडने खाली उतरायचं आणि एक साईडने लोक वर चढत आहेत. तर इथं आपल्याला खाली जायचं, पाय हात धुवायचे, तोंड वगैरे सगळीकडे पाणी लावायचं. तुम्हाला जर जिथं जे खरोज नाही ते काही काही लोकांना राहता आलेले तर त्यांना पाणी लावायचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा.